अवधान येथे हरिभक्त परायण सोपान महाराज कणेरकर यांच्या कीर्तनाचे आयोजन. भव्य अश्वारूढ शिवस्मारक अनावरण सोहळा निमित्ताने स्वर्गीय सुरेश फकीरा पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचे पुत्र आनंद शेठ पाटील यांच्या वतीने अवधान येथे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण सोपान महाराज कणेरकर यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. अवधान येथे दिनांक चार ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजता शिवस्मारकाचा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत अनावरण सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याला धुळे शहरातील व जिल्ह्यातील शिवभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवप्रतिष्ठान यांच्या वतीने करण्यात आले आहे.
रोहिदासजी पाटील यांच्या स्मरणार्थ होत असलेली ही कीर्तन सेवा. आजच्या या कीर्तन सेवेसाठी प्रामुख्याने उपस्थित असलेले महाराष्ट्रातील नामवंत मृदंगाचार्य, या परिसराचं वैभव आदरणीय ऋषी महाराज मोहन व आदरणीय गायनाचार्य, या संपूर्ण भागाचं वैभव आदरणीय योगेश महाराज भदाने, आदरणीय मयूर महाराज तरवडे, आदरणीय
कैवल्यदानी, परंपराभिमानी, भजन शिरोमणी, वैष्णवाग्रगणी संत श्रेष्ठ तुकोबारायांचा तीन चरणाचा अभंग आहे. आजच्या अभंगामध्ये तुकोबाराय काय सांगतात? चार प्रकारचे संत आहे, प्रेम प्रधान, शांती प्रधान, ज्ञान प्रधान आणि वैराग्य प्रधान. त्यातलं चार नंबरचं गडगडी वैराग्य म्हणजे तुकोबाराय. आणि तुकोबारायच काय सांगतात? कारण या ठिकाणी नाथ महाराज असते, नाथ महाराजांच्या अंगावर एक यवन थुकला, नाथ महाराजांनी पाच वेळेस आंघोळ केली. यावेळी जर तुकोबाराय असते, तुकोबारायांनी सांगितलं असतं, या स्नेहापेक्षा धर्म महत्वाचा आहे. आर्त अर्थार्थी जिज्ञासुनी ज्ञानी, चार भक्तांचं वर्णन करणारा आणि धर्माची महती सांगणारा तीन चरणाचा सुंदरसा अभंग आहे. विठ्ठल.
मागील पाच वर्षापासून आमच्या अवधान गावात तरुणांनी एक निश्चय केला होता की आपल्या गावात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक पाहिजे. तर निश्चय करून आज आम्ही शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलो आहोत. तर तसंच या परी या पूर्ण प्रवासात आम्हाला जे लाभलेलं व्यक्तिमत्व आहेत, तसेच आपले धुळे ग्रामीणचे कुणालबाबा पाटील, तसेच अवधान गावाचे मा माजी नगरसेवक व तडफदार नेतृत्व प्रवीण भाऊ अग्रवाल, राजूदादा पवार यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि आमचं संपूर्ण गाव एकीने हा कार्यक्रम आम्ही भव्य दिव्य ऐतिहासिक कार्यक्रम करीत आहे. या कार्यक्रमाचे साक्षीदार संपूर्ण गाव व पंचक्रोशीतील सर्व धुळे ग्रामीण हे सर्व साक्षीदार राहणार आहेत आणि हा आमच्या गावासाठी खूप अ- अमूल्य ठेवा आहे. तर ह्या कार्यक्रमाची आमची रूपरेषा अशी होती, तीस तारखेला आम्ही यशवंत माननीय यशवंत गोसावी सर यांचं व्याख्यान घेतलं आहे. तसेच एक तारखेला बाळू महाराज गिरगावकर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम झाला. दोन तारखेला नितीन बानुगडे पाटील साहेब यांच्या एकदम दणदणीत असा व्याख्यानाचा कार्यक्रम झाला. तसेच आज सोपान महाराज कनेरकर यांचाही कार्यक्रम आज एकदम आनंदात आणि उत्साहात पार पडत आहे. तसेच उद्याचा चार तारखेचं आमचं नियोजन एकदम असं नियोजन आहे की हे नियोजन बघून कोणीही या नियोजनाचं कौतुक करेल. तसेच सकाळी भूमिशुद्धीकरण, तसेच सायंकाळी दुपारी दहा बारा ते चारपर्यंत शोभायात्रा आहे, सात ते रात्री दहापर्यंत भव्य दिव्य असा अनावरण करून प्रमुख पाहुणे जे राजवंश शिवाजीराजे भोसले जाधव आई जिजाऊंचे वंशज आहेत ते सुद्धा या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती देणार आहेत. तसेच गिरीश महाजन, आपले बाळासाहेब थोरात, दादा भुसे, शोभाताई बच्छाव, बाबासाहेब राजवर्धन कदमवाडे, जयकुमार रावल, सुभाष भामरे असे सर्व जे पदाधिकारी राजकीय आपल्या धुळ्यातील सर्व मान्यवर हे आमच्या अवधान गावाला उपस्थिती देणार आहेत. हा सोहळा आम्ही आयुष्यभर आमच्या हृदयात ठेवू आणि आमची गावाची ही इच्छा पूर्ण झाली. आम्ही सर्वांचे ऋणी आहोत. ज्यांचं ज्यांचं आम्हाला सहकार्य लाभलं आम्ही त्यांच्या मनापासून आभारी आहोत. आणि तसेच सर्वांना एक विनंती आहे की धुळे ग्रामीणमधील सर्व मायबाप जनतेला आमचं एकच सांगणं आहे की तुम्ही उद्याचा हा सोहळा विसरू नका, हा अनुभवा, हीच नम्र विनंती. सर्वांचं सहकार्य लाभलं.